एक मिनिट हा, हा, हा.
शांत बसा. चला, घोषणा द्या. हम सब हम सब हम सब एफ आर एस की शक्ती.
भर पावसामध्ये अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरूच आहे. आपण पाहू शकतो, जिल्हा परिषद बीडच्या जिल्हा परिषदेसमोर हे आंदोलन सुरू आहे. सहभागी झालात.
मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, महिला बाल कल्याण मंत्री, महिला बाल कल्याण मंत्री, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? हम सब, हम सब.
हम सब जोराने इमाना इतबारा दोन दोन हात करा. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. कोण म्हणते नाही, कोण म्हणतो देत नाही. व्यापाराची सक्ती जोराने मनानं मात्याचा लावत ना. व्यापाराची सक्ती,
बंद करा, बंद करा,
व्यापाराची सक्ती,
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
व्यापाराची सक्ती मानधनात वाढ मानधनात वाढ.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देणार नाही. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. हम सब, हम सब, हम सब. देशमुख साहब तुम आगे बढ़ो, देशमुख साहब तुम आगे बढ़ो, बांगरताई तुम आगे बढ़ो, अरे बांगरताई तुम आगे बढ़ो. हम सब, हम सब, हम सब, हम सब. अर्थमंत्री, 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 मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, अर्थमंत्री. व्यापाराची सक्ती, व्यापाराची सक्ती. सगळ्या जाती बंद करा, इथं गेल्यावर सुरू करा. मला देशमुख साहेबांना आलेलं सगळ्यांचं सांगायचं होतं, दोन मिनिटं. तुम्ही आमच्यासाठी अहोरात्र झटता, आमच्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, ऐकलं का? दिल्लीला जातात, मुंबईला जातात, पण तुम्ही फक्त धडपड आमच्यासाठी करता. पण आम्ही जैसे थे आज काय, आज सांगा इमान एक बारे त्यांना पण कळत आपलं व्यापाराचं काम किती टक्क्यावर गेलेलं आहे.
वैसे है.
आपण करतो आणि ह्यांना फेडावं लागतं.
टक्केवारीसाठी आपल्याला साहेब लोक आपल्यावर बोधेशन आणत आहेत.
आपल्याला मोबाईलवर काम करू नका म्हणते, ऐकलं का? आपण काम करतो, आपल्याला करू नका म्हणतात. आपली इमान एक बारे सांगा, आता सहा महिन्याच्या तीन वर्षाचा व्यापारात भरलं, आता किती महिलांनी परत बांगरताई देशमुख साहेब तीनशे सहाचं सुरू केलं. आमच्या सरकारचा पण आता विचार करा, तुम्ही विचार करा. आणि जर तुम्हाला संघटनेचं इमानीद्वारे राहायचं तर फक्त संघटनेचं ऐका, संघटनेचं ऐका, संघटनेचं ऐका. त्यांचं नाही तर तुम्ही ऐकत नाहीत. फक्त मेसेज वाचतात, ओके साहेब, ओके साहेब, ओके साहेब. आणि जे करायचं ते
सुपर सुपरवायझरनी सांगितलं की पळाल्या.
तुम्ही ऐका, आपले संघटना आपल्यासाठी झटते. इकडं बघा, अगोदर तर आपण यांचं व्हायला पाहिजे.
ऐका, ओ, ओ, ओ. बाजार नाहीये, बाजार नाही, इकडे लक्ष द्या. आपण अगोदर देशमुख साहेब, दत्ता भैया, बांगरताई, सचिन भैया यांचे सगळ्यांनी काही का असाना एवढे अहोरात्र जाते. आम्हाला माहिती आहे विमानानं कसे गेले. आम्ही तिघी चौघी कार्यकर्त्यांना पूर्ण त्या दिवशी बघितलेलं आहे. आपण त्याला काय दिलं? काय नाही दिलं. एकच करा फक्त त्यांच्यासाठी सगळ्यांनी मनातून इमान ईश्वर एक दोन तीन टाळ्या वाजा. कारण हे आपण डोक्यावर जाते. पण देशमुख साहेब तुम्ही एवढं करतात, या महिला ऐकत नाही. आमच्यासारखी ती फजिती आहे साहेब, आम्हाला येत नाही. असं केलं का इकडं जातो ना, असं केलं की इकडं जातो. आणि आज फोटो कॅप्चर केला नाही झाला, उद्या त्याच्या दारात गेलं तर ते माणूस दुसऱ्या दारावर जाते. आता आम्ही ह्यो महिना कसा तरी आणला सत्तेचाळीस पंचेचाळीस बेचाळीस, पुढच्या महिन्यात आम्हाला येऊन देणार केलं. आम्ही एका रस्त्यानं पण आहे तरी रस्ता.
हम सब, हम सब आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. कोण म्हणताय देत नाही.
बघा बीडला आमच्या जिल्हा परिषद व
व्यापाऱ्याची सक्ती, व्यापाऱ्याची सक्ती. हम सब, हम सब. अर्थमंत्री, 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 महिला बाल कल्याण मंत्री, महिला बाल कल्याण मंत्री. हम सब, हम सब, हम सब. असं सगळ्यांनी हात वर करा. हम सब, हम सब. अर्थमंत्री, महिला बाल कल्याण मंत्री, या सरकारचं करायचं काय?
पाऊस असल्यामुळे बाजूला बी जात नाही.
हम सब, हम सब. प्रोत्साहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता, पेन्शनचा जी आर, पेन्शनचा जी आर, प्रोत्साहन भत्ता, मानधनात वाढ, मानधनात वाढ. कोण म्हणता देत नाही. हम सब, हम सब.
हॅलो, आज का आंदोलन हा हॅलो.
छत्री बंद करा.
हॅलो, सगळ्यांनी आता छत्र्या खाली घ्या. सगळ्यांनी छत्र्या खाली घ्या. आता डोक्यावर आपले पदर घ्या, काय असेल तुमच्याकडे पटकर वगैरे ते घ्या डोक्यावर. फक्त डोकं शाल म्हणायला मी खेड्यात जन्मलोय, मी काय शहरामध्ये जन्मलो नाही. होय, मागे तू शॉल शॉलच म्हणा येत नाही. ही ही आंबाजोगाई जन्मले मला बापाला शिकवायला लागले. <laughs> का शॉल का टॉल मागे कळत नाही का पैसे? आम्ही काय म्हणतो काय म्हणतो आपण घेण्यात पटकन पटकन डोक्यावर घ्या, फक्त डोकं भिजू देऊ नका. सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाच्या वतीनं आज बीड जिल्ह्यामध्ये पाऊस जरी असला तरी आपण या ठिकाणी आपल्या अडचणी आणि आपल्या मागण्या मांडण्यासाठी मोर्चा आणि धरणे आयोजन केलेलं आहे. तर आपसामध्ये बोलायचं पण करा सगळ्यांनी. पाऊस आता उघडला, आता पाऊस येणार नाही. या ठिकाणी आता नवीन आलेले आपले डेप्युटी सीओ ससे साहेब, त्यांनी इथं सुद्धा यायचं कबूल केलेलं आहे. त्यांना आपण इथं बोलू, पण आता पाऊस थोडा कमी झाला पाहिजे, त्यांना आपण इथपर्यंत बोलवून आणू आणि नवीन डेप्युटी सीओ कसे ते पण तुम्हाला पाहायला मिळतील. सर्वांनी आता घोषणा आपण दिलेल्या आहेत. आता आपण कशासाठी आलो आणि इथं आपल्या काय मागण्या आहेत त्याच्यावर सविस्तर मार्गदर्शन आता या ठिकाणी आपल्याला होणार आहे. तेव्हा आता आपसामध्ये न बोलता बोलायला जरा सगळ्यांनी खाली बसून घ्या.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या अगोदर.
हे बघा, आता आंदोलनाचे प्रकार तुम्हाला सांगतो. काही लोक टॉवरवर चढून आंदोलन करतात, काय वरच्याला करतात का नाही? काही लोक गळ्या इतक्या पाण्यात नदीत उभं राहून आंदोलन करतात. मग आपण पावसात आंदोलन करायला कुठे बिघडलंय? काही गळ्या इतक्या पाण्यात मध्येच आपण उभारलेले नाही. आंदोलनाचे आता खूप वेगवेगळे प्रकार झालेले आहेत. त्याच्यामुळे आजच्या दिवस आपल्यासाठी जर भिजलं तर काहीही त्याच्यामध्ये वावगं नाही. बघा देशमुखबाई बसून घ्या, बसून घ्या, सगळ्या बसून घ्या. आता सचिन आंधळे, सचिन कुठे आहे? सचिन, आता कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. साडेतीन वाजता डेप्युटी शिव येणार आहे. चार वाजता आपला मोर्चा संपवायचा आहे. पाऊस वाढला तर तुम्हाला घरी जायला अडचण येऊ नये. तुम्ही एवढे जणी आलात, आजचा उद्देश सफल झालेला आहे, मोर्चा यशस्वी झालेला आहे. आज एवढे टीव्ही, एवढे कॅमेरे तुमच्या भोवती फिरले आणि पूर्ण महाराष्ट्रभर आता या बातम्या गेल्या, म्हणजे तुमचा मोर्चा यशस्वी झाला. सरकार दरबार पर्यंत सगळं काही पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळे चिंता करायचं काम नाही. याच्यानंतर आपले जिल्हा संघटक सचिन आंधळे कार्यक्रमाला सुरुवात करतील.
हॅलो हॅलो, न भेटो ना भविष्य तो असा आपला मोर्चा आजचा झालेला आहे. कारण आजच्या एवढ्या मीडियामध्ये तुमचे सगळे फोटो, एवढा मीडिया दिसत होता का तुम्हाला? अरे पाऊस म्हटलं काय काय कसे आंदोलन करते, जल आंदोलन असो कोणतं आंदोलन असो, त्याच्यामुळे तुमचा मोर्चा हा सक्सेस झालेला आहे. आता तिकडे जे बसलेले आहेत जिल्हा परिषद मध्ये ते इकडे या. आपल्या संघटनेला शिस्तीचं पालन असू द्या. सगळ्यांना अंबाबाईची शपथ. हा सुरू करू का? आजच्या या महाराष्ट्राच्या अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाच्या वतीने आज या ठिकाणी बीड जिल्हा परिषदेवर भर पावसामध्ये प्रचंड असे धरणं आंदोलन झालेलं आहे. आणि या धरणे आंदोलनासाठी या महासंघाचे प्रदेश अध्यक्ष आणि महासंघाचा बुलंद आवाज सन्माननीय श्री भगवानराव देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसंच या ठिकाणी या महासंघाचा प्रदेश उपाध्यक्ष आणि बीड बीड जिल्हाध्यक्ष कमलताई बांगर, तसेच या ठिकाणी सगळ्यांचे नाव घेण्यासारखे, पण या ठिकाणी सर्व सन्माननीय उपस्थित, तसेच भर पावसामध्ये आलेल्या रणरागिणी अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस भगिनी. कारण मी अनेक मोर्चे पाहिले, पण असा पावसात अंगणवाडी सारखा मोर्चा मी पाहतो पाहिला नाही. मुंबईला पाहिलं, आता मुंबईला तुम्हाला व्हिडिओ टाकले होते, मुंबईला आपलं किती दिवस आंदोलन होतं, त्या पावसामध्ये आम्ही त्या आंदोलनामध्ये पावसामध्ये होतो. मग काय व्हायचंय हा? वादळ वाऱ्याला भीत नाही, ताट आहे पाठीचा कणा, तुम्ही फक्त लढ बना. त्यामुळे काय घाबरायची गरज नाही. आणि आज या ठिकाणी सर्वात महत्वाचं आहे, तुमची जी एफ आर एस प्रणाली तुम्हाला जी सक्ती केली जाते आणि त्याच्यामध्ये वरिष्ठाकडून लाच काढली जाते, बरोबर आहे? काही बोलले जात, काही बोललं जातं. आणि त्या ठिकाणी पवार इकडे सोनाने पवार, आणि या ठिकाणी मला एवढं सांगायचंय, हे जे एफ आर एस प्रणाली हे तुम्हाला दुसरं काही कामच नाही आता, बरोबर आहे? प्रत्येक ठिकाणी ते जायचं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ते सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला काय एकच काम ठरलं, नाही तर वरचे आहेतच. काय कस काय झालं नाही आणि कुठं मातीला बी जायला येईना, कुणाच्या लग्नाला बी जायला येईना, कुठंच जायला येईना, काय उठलं सुटलं तेच. आता हे प्रोत्साहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता तुम्हाला सरकारने काय केलं होतं, मुंबईमध्ये जवळजवळ किती दिवस आंदोलन चालू होतं आपलं,
सोळा ते सतरा दिवस मुंबईमध्ये आंदोलन चालू होतं. जेल भरो झालं, जेल भरो आंदोलन तिथं केलं आणि या जेल भरो आंदोलनामध्ये तेरा दिवस आम्ही या मुंबईमध्ये थांबलो आणि आपल्याला किती वाढ झाली? पाच हजार रुपये. पण त्या पाच हजारामधले आज तुम्हाला माहित आहे, तुम्हाला पाच हजार रुपये वाढ झाली, बरोबर आहे? आणि पाच हजारामध्ये सरकारने काय केलं? तीन हजार रुपये मानधनामध्ये वाढ आणि दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता. पण संघटनेची देशमुख साहेबांची अशी मागणी आहे की जे दोन हजार तुम्ही प्रोत्साहन भत्ता म्हणून देता ते तुम्ही लागू केलंय, ते तीन हजार प्लस हे दोन हजार मानधनामध्ये वर्ग करायला पाहिजे. काय हे मानधनामध्ये वर्ग करायला पाहिजे, कारण ज्या प्रोत्साहन भत्ता आम्हाला नकोच, हे सर्व मानधनामध्ये वर्ग करा ही संघटनेची मागणी आणि आपली मागणी मान्य झाल्याशिवाय राहणार नाही. महत्वाचा प्रश्न काय आहे? आता आणखी अंगणवाडी कर्मचाऱ्याचे काही पोषण ट्रॅकर मध्ये आपण मागच्या वेळेस काय केलं होतं सुरुवात, त्यावेळेस संघटना काय सांगते, मोबाईल मध्ये काम करू करू नका. आणि होते काय, आता दिल्लीला तुम्ही पाहिलं असेल, आम्ही दिल्लीला मोर्चा गेलतो, अंगणवाडीचा मोर्चा झाला. हा? किती महिला होत्या दिल्लीला, आपल्यातल्या किती होत्या? हा? म्हणजे दिल्लीला आपण मोर्चाला गेलो, त्या ठिकाणी असं सांगितलं की तुम्ही म्हणतात महाराष्ट्र असो भारत देश असो, त्याच्यामध्ये पूर्ण ऐंशी टक्के लोकांनी अगोदर करून द्या. काय आणि तुम्ही कसं काय म्हणता, तुमच्या महिला ऐकतात का बघा? हा? म्हणजे चूक कुणाची, आपली चूक आहे. सुरुवातीला सगळं करून बसायचं. हा? अहो दबाव आणते अशा काही काही अंगणवाडी कार्यकर्ते करत नाही. पण मला एक सांगायचंय की इथून पुढं सरकार अनेक कामं तुम्हाला लावणार आहे आणि याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं, पहिलं काय होतं, आता बारावी मदतनीसाठी काय बारावी, म्हणजे सरकार याच्यामध्ये अनेक बदल करणार आहे. पण यामध्ये संघटनेच्या पाठीमागे तुम्ही जर इथून पुढे खंबीरपणे उभं राहिलं तर तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. या ठिकाणी आणखी मागणी.